तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळपासून जे महाराष्ट्र सेटची जी फेक न्यूज होती, जे की सोलापूर टाइम्स या न्यूजनं सांगितली होती की जे की 3.5 लाख रुपये देऊन जो पेपर देणारा व्यक्ती होता त्याच्यावर काय कारवाई होईल काय नाही, त्याच्याबद्दल जे आहे ते आयोगानं Notification जारी केलेलं आहे की जो पेपर आहे तो पेपर पुढे सरकणार नाही, त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे तो जो पेपर आहे तो 15 जूनलाच पेपर होणार आहे. तर काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. तुम्ही आपापल्या अभ्यासाला लागा, कुठल्याही फेक न्यूजवर भरोसा ठेवू नका असं आयोगानं हे सांगितलेलं आहे. तर त्याला तुम्हाला नोटीस दाखवतो. तर हो काही जे आहे ते महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता सेट विभागानं म्हणजे सावित्रीबाई फुले हा पेपर घेते, तर त्यांनी Notification जारी केलेलं आहे. तर त्या Notificationमध्ये काय काय ते बघूया आपण आता. तर इथं काय म्हणलं त्यांनी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सेट परीक्षा विभाग हा महाराष्ट्र शासनाच्या नोडल एजन्सी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यापीठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक पदाची पात्रता परीक्षा घेण्याकरता प्राधिकृत विभाग आहे. त्याच्यानंतर याच्यात काय म्हटलं, 15 जून 2025 रोजी 40वी जी सेट परीक्षा होणार होती, या सेट परीक्षेचे आयोग सेट विभागामार्फत महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यार्थ्यांकरिता 18 शहरांमध्ये विविध महाविद्यालये करण्यात आलेले आहेत. आणि सदर परीक्षेत समाज माध्यमावर काही बनावट हवं का, इथं आयोगाने क्लिअर क्लिअर केलेलं आहे इथं. हे तर हे बघा काय म्हणतंय, तर समाज माध्यमावर काही बनावट बातम्या व्हिडिओ पसरवले जात आहेत, त्यात काहीही तथ्य नसल्याने, म्हणजे ह्याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये काहीही तथ्य नसल्याने अशा बातम्या व्हिडिओवर विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवू नये म्हटलंय. तर विश्वास ठेवू नये. त्यास अनुसरून सेट परीक्षा विभागाने खोटी बातमी समाज माध्यमांद्वारे पसरविणाऱ्या त्या व्यक्तीवर सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पुणे इथं गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामुळं ही जो पेपर आहे तो याद्वारे 11/6 रोजी रात्री 9 वाजता तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. म्हणजे आज रात्री 9 वाजता अर्ज तयार केलेला म्हणजे दाखल केलेला आहे. त्याच्यामुळे ही जी आहे MHSET जी पेपर आहे जो की कधी 25 म्हणजे 15 जूनला होणार आहे, तो पेपर पुढं गेलेला नाही. जो तो आहे तो त्याच दिवशी 15 जूनला रविवारीच पेपर होणार आहे. याच्याबद्दल आपण मगाच व्हिडिओ जस्ट अर्ध्या तासाखाली आपण व्हिडिओ बनवून टाकलेला होता की पेपर काय पुढे जाण्याची शक्यता नाही, त्याच्यावर कारवाई होईल. त्याच्यामुळं तसंच झालं, जस्ट लगेच अर्ध्या तासानंतरच त्याच्यावरती कारवाई झाली. जो 15 जूनचा पेपर आहे तो 15 जूनचा पेपर त्याच दिवशी त्याच तारखेला घेतला जाईल. याच्यामुळं काय काळजी करू नका. जो तो 3.5 लाख रुपये देणारा व्यक्ती आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं जे काय असेल खुलासा ते नंतर होईलच, पण सध्या तर आपला पेपर जो आहे तो त्याच तारखेला होतो. त्याच्यामुळं काळजी घेण्याची काहीच शंका नाही आहे. तुम्ही आपल्या अभ्यासावर फोकस राहू द्या. तर आणखीन काही जर Notification आलं तर तसं तुम्हाला मी कळविलच.